सर्वसाधारणपणे पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात हे शिकवलं जातं की बातमी कशाला म्हणतात. त्यासाठी एक सोपं उदाहरण दिलं जातं नेहमी की कुत्रा माणसाला चावला की बातमी होत नाही, पण जर माणूस कुत्र्याला चावला तर ती मात्र बातमी होते. आणि हे खरं आहे की जगात काही वेगळं घडलं की त्याची बातमी होते. त्याचप्रमाणे पत्रकारांनाही बरोबर माहिती असतं की कुठल्या अँगलने बातमी करायची असते. कोणी कितीही नाकारलं तरी मीही पत्रकार आहे नाही म्हणायला, कारण जवळपास सतरा अठरा वर्ष झाली आता या फील्डमध्ये, कुठेतरी हा शिक्का बसलाय आणि तो जो गुण असतो ना पत्रकारांचा, तोही थोडा थोडा अंगी भिणायला लागलाय. तर हा झाला इंट्रो आजच्या विवेचनाचा. नमस्कार मित्र, मी prabhakarsuryavanshi आणि तुम्ही पाहताय aakar digi nine. मूळ विषय काय तर शनिवारी बातमी आली, वाबळेवाडी जिल्हा परिषदेची जी शाळा आहे त्या शाळेवर आणि तिथल्या शिक्षकांवर, विशेषतः वारे गुरुजींवर करण्यात आलेल्या चुकीच्या आरोपांना जिल्हा परिषदेच्या चौकशी समितीने पूर्णतः खारिज करून वारे गुरुजींना दोषमुक्त केलं. वाबळेवाडी पॅटर्न जो आहे तो आरोपमुक्त झालाय. खरं तर ज्याचा कुठलाच दोष नव्हता त्याला तुम्ही काय दोषमुक्त करणार, हे फक्त आरोप होते. त्यामुळे वारे गुरुजी हे आरोपांमधून मुक्त झाले. आपल्या अलौकिक अध्यापनातून वाबळेवाडी पॅटर्न तयार करणाऱ्या या आधुनिक सांदीपनीबद्दल मी यापूर्वी बरंच काही बोललेलो आहे. तसा मी व्यक्तिपूजेच्या साफ विरोधात आहे, पण ज्या व्यक्तींच्या ठाई मला देवत्व दिसतं त्यांचे पाय धरण्यात मला कुठलाच कमीपणा वाटत नाही, कधीच वाटत नाही. वारे गुरुजींनी जे अतुलनीय कौशल्य वापरून वाबळेवाडीची शाळा जगभर पोहोचवली आहे, त्या शाळेला आंतरराष्ट्रीय शाळेचा दर्जा मिळवून दिला आहे, यात वारे गुरुजींचा सिंहाचा वाटा आहेच. पण या कामात त्यांच्या मागे ठामपणे उभे असलेल्या शाळा सुधार समिती आणि वाबळेवाडीचे ग्रामस्थ यांचंही मोलाचं योगदान आणि त्यांचीही यातून या आरोपमुक्ततेतून जी काही एक सुटका त्यांची झाली आहे ना, त्याबद्दल त्यांचंही अभिनंदन करायचं. इतिहासात आपण वाचलंय की नंदराजाने आचार्य चाणक्यांचा अपमान केला आणि एका शिक्षकाचा अपमान केला, त्यामुळे पुढे चाणक्यांनी नंदाच्या साम्राज्याचा कसा अंत घडवला. योगायोग बघा, वारे गुरुजींसारख्या एका प्रामाणिक शिक्षकाचा अपमान करणाऱ्या महाविकास आघाडीचाही अकाली अंत घडलाय. नियती कधीच कुणाला माफ करत नाही आणि कर्माचे भोग म्हणा किंवा आपल्या दुष्ट कर्माची फळं आपल्याला इथेच भोगावी लागतात, हे त्रिकालबाधित सत्य, ते कधीच नाकारता येत नाही. प्रगतीपथावर चाललेली वाबळेवाडीची शाळा कोणाच्या तरी डोळ्यात सलू लागली आणि त्या शाळेला घडवणारा शिक्षक वारे गुरुजी तेही या नतद्रष्ट राजकारण्यांच्या डोळ्यात सलू लागले. मग पुढे कसं षडयंत्र रचून वारे गुरुजींवर आरोप झाले, त्यांची चौकशी झाली, निलंबन आणि त्यानंतर बदली झाली.
शाळेच्या प्रगतीला खीळ बसली वाबळेवाडीच्या शाळेची, हे आपल्याला माहीतच आहे. हा अन्याय जगासमोर यावा यासाठी वारे गुरुजीच काय तर इथले ग्रामस्थ सतीश वाबळे, सतीश कोठावळे आणि त्यांचे सगळे सहकारी अविरत झटत होते, अगदी महिला वर्गही. मागच्या वर्षी पुण्यात आमदार दीपक पायगुडेंच्या शाळेत एका कार्यक्रमासाठी मी गेलो होतो आणि त्यावेळेला पायगुडेंनी माझी वारे गुरुजी आणि वाबळेवाडीच्या ग्रामस्थांशी ओळख करून दिली. आणि मग गुरुजींनी आणि सतीश कोठावळे जे मला त्यावेळेला भेटले त्यांनी वाबळेवाडीची शाळा जी आहे तिची कहाणी ऐकवली. ऐकूनच मन सुन्न झालं होतं माझं. मी यावर बोलावं असं दीपक पायगुडेंनी मला सुचवलं होतं. त्यानंतर काही दिवसांनी मी वाबळेवाडीला पोहोचलो. कॅमेरा, माईक आणि माझे सगळे हत्यारं सोबत घेऊनच दोन एपिसोड्स केले मी वाबळेवाडीच्या शाळेवर. आणि वारे गुरुजींसारख्या असामान्य शिक्षकावर झालेला अन्यायकारक जो जो अन्याय झाला होता त्या कारवाईबद्दल मी सविस्तर बोललो. हजारो लोकांनी या व्हिडिओवर जळजळीत प्रतिक्रिया दिल्या. चांगला व्हायरल झाला हा विषय. आपल्या चॅनलचा जेवढा रीच आहे, पोहोच आहे, तेवढंच या व्हिडिओचं प्रभाव क्षेत्र होतं. पण सरकार दरबारी नोंद घेतली गेली, मला तशी माहिती मिळाली. आणि मी आणि आपल्या चॅनेलनं जसा हा विषय सतत लावून धरला होता तसाच इतर काही मीडियानेही प्रयत्न केले होते. गावकऱ्यांचा प्रशासनासोबतचा संघर्ष सुरू होताच, परवा अखेर त्याला यश मिळालं. गुरुजी आणि शाळा आरोपमुक्त झाले, दोषमुक्त म्हणणार नाही. दरम्यान माझ्या लक्षात आलं होतं की जर का हे असले विषय मेनस्ट्रीम मीडियाने लावून धरले तर त्याचा इम्पॅक्ट लवकर पडतो. आपल्यासारख्या चार साडेचार लाखवाल्या चॅनलचं किंवा फारसा प्रसिद्ध नसलेला आपला हा चेहरा या गोष्टींना न्याय देऊ शकत नाही म्हणावं तितका. तरीही शिक्षणाचा हा नवा वाबळेवाडी पॅटर्न जो महाराष्ट्रच काय तर अख्ख्या हिंदुस्थानात राबवला जावा असं मला वाटत होतं, तो वाबळेवाडी पॅटर्न आरोपमुक्त झाला ही माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती. त्यात वारे गुरुजींच्या सहनशीलतेला आणि प्रामाणिक प्रयत्नांना दाद देणं आवश्यक होतं, कारण हा माणूस सगळे अन्याय सहन करत त्या अन्यायाविरोधात पाया चपला न घालण्याचा प्रण करून अनवाणी हिंडत होता. वारे गुरुजींच्या अनवाणी पाय प्रशासनातल्या बाबू लोकांना गुदगुल्या करत असतील, पण माझ्यासारख्यांच्या काळजाला भोकं पाडणारे होते. मी जेव्हा जेव्हा वारे गुरुजींना भेटायचो तेव्हा तेव्हा त्यांना विनंती करायचो, सर बस आता, बस झालं, चपला घाला. पण गुरुजी आपल्या निग्रहापुढे ठाम होते. आता आरोपमुक्त झाल्यावर मला वाटलं गुरुजींनी पायात चपला घालण्यात काय हरकत आहे आणि या चपला आपणच त्यांना नेऊन द्याव्यात किंवा आपणच सन्मानानं त्यांच्या पायात ते जोडे घालावे. मग मी गुरुजींना फोन केला की असं असं आमचा बेत आहे. तर त्यांनी मलाच विचारलं, तुम्हाला पटतंय का? मी म्हटलं, का नाही पटणार, न पटायला काय झालं? आरोपातून मुक्त झालात, प्रशासनाचा निषेध करण्यासाठी चपला न घालण्याचा निर्धार होता ना तुमचा, आता विषय संपलाय. पण गुरुजी म्हणाले, नाही सर, विषय अजून संपलेला नाही, अद्याप बऱ्याच गोष्टी बाकी आहेत आणि प्रशासनानं दिलेल्या या नाहक त्रासाची सतत आठवण होत राहावी यासाठी पायात चपला नसतील तर त्या केव्हाही बऱ्याच.
गुरुजींच्या या निर्णयाचा आदर राखत मी चपलांचा विषय बाजूला ठेवला. बरं, याबाबत आमचे काका प्रकाश महाजन यांच्याशी चर्चा माझ्या सुरू होत्या. त्यांनी मग सुचवलं की तुम्ही त्यांचं पाद्यपूजन करा. ज्या अनवाणी पायांनी इतकी वर्ष अन्यायाचे काटे सहन केले ते पाय धुवून त्याला चंदन लेपन करून आपली कृतज्ञता व्यक्त करा. मी येतो तुमच्यासोबत. पंधरा ऑगस्टला महाजन काका आणि वारे गुरुजींचा पाड्यावर मी परिचय करून दिला होताच. म्हटलं चला तुम्ही या. मंगळवारी सकाळी वाबळेवाडीला जायला जायचं ठरलं आमचं आणि मी विरारहून निघालो देखील. पण रस्त्यात प्रचंड वाहतूक कोंडी, त्यात वरून कोसळणारा पाऊस, रस्त्यावरचे खड्डे आणि त्यामुळं गाड्या कासव गतीनं पुढे सरकत होत्या. मी सकाळी सहाला निघालो होतो. ते वाबळेवाडीला पोहोचताना मला दुपारचे पावणे दोन वाजले. आठ तास गाडीत, बाहेर पाऊस आणि ट्रॅफिक. कसे बसे पोचलो अखेरीस वाबळेवाडीत. वारे गुरुजींच्या पाद्यपूजनाचा कार्यक्रम पार पडला. तो मुद्दाम आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ आणि राजकारणातले मुरलेले प्रवक्ते, ज्यांना मीडिया अटेन्शन सहज मिळू शकतं असे आमचे काका प्रकाश महाजन यांच्या हस्तेच ते पाद्यपूजन केलं गेलं. आता मी का नाही केलं, तर अख्ख्या वाबळेवाडीलाच काय, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे की माझ्या मनात वारे गुरुजींबद्दल किती आदर आहे. कारण मला उद्याचा महाराष्ट्र आपल्या पायावर उभा राहिलेला पाहायचा आहे. तो उद्देश फक्त आणि फक्त आजचा विद्यार्थी दशेतला भारतच साध्य करू शकतो. त्या शिष्यांना, आधुनिक अर्जुनांना घडवण्यासाठी जे गुरु द्रोणाचार्य हवेत ते मला वारे गुरुजींमध्ये दिसतात. पण हा पाद्यपूजनाचा सोहळा माझ्या हस्ते झाला असता तर तो निव्वळ तिथे उपस्थित पाच पन्नास लोक आणि दुसऱ्या दिवशी जो मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकणार आहे त्या व्हिडिओद्वारे काही हजारांपर्यंत पोहोचला असता. पण मनसेचे प्रवक्ता असलेल्या प्रकाश महाजनांनी वारे गुरुजींचे पाय धुतले ही बातमी होणार हे मला माहीत होतं. हे मी ताडलं होतं आणि झालंही तसंच. काल जवळपास सगळ्याच चॅनलनी ही बातमी लावून धरली. गुरुजींच्या प्रती आमचा आदर आणि कृतज्ञता तर व्यक्त झालीच, पण मीडियात या सोहळ्याची मोठी चर्चा झाली याचं फार मोठं समाधान मिळालं मला. अनेकांनी मला ती क्लिप व्हॉट्सअपवर पाठवली. कोणी ए बी पी माझाची, तर कोणी सामवर आलेली, कोणी झीवर आलेली, तर कोणी महाराष्ट्र टाइम्सची. कारण त्यात मीही दिसतोय ना कोपऱ्यात, दुय्यम सहकलाकार असतो तसा. खरं तर आकार परिवाराचा हा कृतज्ञता सोहळा होता. महाजन काकांमुळे मेनस्ट्रीम मीडियावर झळकणार हा माझा अंदाज खरा ठरला. एकंदर पत्रकारितेच्या वर्गात गिरवलेला पहिला धडा बातमी कशाला म्हणतात हा असा कामाला आला. आणि हे सुद्धा पटलं की शिकलेलं कधीच वाया जात नाही बरं का, कधीतरी कुठेतरी ते कामाला येतच. असो, यापुढेही वारे गुरुजींच्या संघर्षात आम्ही त्यांच्यासोबत आहोतच. मी, माझा आकार परिवार आणि आमचे महाजन काकाही. अगदी आपल्या आदिवासी पाड्यावरच्या जिल्हा परिषद शाळेला वाबळेवाडी शाळा पॅटर्नने अत्याधुनिक करण्याच्या कामी वारे गुरुजींचं मार्गदर्शन आपण घेतोय. हा वाबळेवाडी पॅटर्न गुरुजींनी नंतर राजगुरुनगरच्या जालिंदरवाडीतही वापरला आणि यशस्वी करून दाखवला.
हा पॅटर्न स्वयंसिद्ध आहे, पण याला आता गरज आहे सरकार आणि शिक्षण विभागाने गांभीर्याने घेण्याची. बघूया हे सरकार कधी जागं होतंय. आपलं काम आहे बोलत राहणं आणि सरकारला त्यांच्या कर्तव्याची आठवण करून देणं. ते सुरूच राहील, अगदी त्या कामाला मीडिया अटेन्शन नाही मिळालं तरी. आता मीडिया अटेन्शन मिळणार नाही असं होणार नाही बरं का, कारण आम्ही तशी सोय करून ठेवली. तेवढी शक्कल लढवता येते मला, कारण मीही पत्रकार आहे, शिकलोय हो पत्रकारितेच्या अभ्यासक्रमात बातमी कशाला म्हणतात. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.